नेहमीच आम्ही सहकुटुंब बाबांच्या चरणी येतो बाबा हे आमचे गुरु आहेत आणि गुरुचा आशीर्वाद घेतल्यानंतर नेहमीच एक समाधान वाटतं आणि सुदैवान आता महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडतोय त्यामुळं सर्वांच्या जीवनामध्ये सुखशांती आणि आनंद प्राप्त व्हावा आणि महाराष्ट्राची कायम प्रगती व्हावी एवढीच प्रार्थना बाबांच्या चरणी केली कालच आमच्या भागामध्ये बारामती भिगवण संसर आणि सातारा जिल्ह्यातल्या पण काही भागामध्ये ढगफुटी झालेले जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही स्वतः बोललो आणि सर्वांचे पंचनामे करून घेण्याचं पण मला वाटतं शासनानं ठरवलेलं आहे आमची मागणी आहे की सरकारने तातडीनं पंचनामे करावेत काही लोकांची स्थलांतर झालेलं आहे दोनशे ते अडीचशे कुटुंब स्थलांतर त्यांचं पुनर्वसन करावं ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांना ताबडतोबीनं आर्थिक मदत करावी शेतकऱ्यांच्या पिकाचं जे नुकसान झालेलं आहे आता त्या सगळ्याचे पंचनामे होणं शक्य नाही त्यामुळे रँडम पद्धतीने पंचनामे करून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारनी ताबडतोब करावा आणि त्याचबरोबर काही पशुधनाचं पण नुकसान झालेलं आहे आणि आता महिनाभर मजुरांना काम मिळणार नाही तर त्यांना बैठक भत्ता किंवा काही असा वेगळ्या स्वरूपाचं अनुदान द्यावं जे पूर्वीचे प्रचलित आपले जे आर आहेत त्याच्यामध्ये काही बदल करावा आणि तातडीनं सरकारनं या पूरग्रस्त बाधित लोकांच्या पाठीमागं उभं राहावं अशी आमची मागणी बऱ्याच नाही मला असं वाटतं ते काय शेवटी आम्ही सार काम करत असताना लग्नाला ह्याला त्याला निमंत्रण येतात आम्ही प्रत्येकजण जातो आता चांगल्या भावनेने जातो आपण आशीर्वाद देण्याकरता आपली उपस्थिती तिथं आग्रहानं बोलवतात आता हे आपलं काम आहे आता विवाह झाल्यानंतर कसं वागायचं ते ज्या त्या वधूवरांचं काम आहे मला असं वाटतं की थोडं समाजामध्ये आता प्रबोधन होण्याची गरज आहे जे दुर्दैवानं असे जे प्रकार घडत आहेत त्याचा मी निषेध करतो आणि समाजामध्ये स्त्री पुरुष हा समान अधिकार आहे त्यामुळं कोणाचाही छळ होणं कुणावरही अन्याय होणं मला असं वाटतं महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला ही शोभणारी बाब नाही आणि म्हणून जे त्यांनी आपापली जबाबदारी ओळखून वागावं एवढंच माझं मत आहे मंडळींचा नेते मंडळी जे लग्न करतात ते बघून कार्यकर्ते सुद्धा कसं करण्याचा प्रयत्न करतात त्याच्यातून प्रकरण झालेले काही आकर्षण नाही मला असं वाटतं एकंदरीत एक या संदर्भामध्ये सुद्धा कुठेतरी एकत्र विचार करावा लागणार आहे कारण लग्न स समारंभाचं स्वरूप हे दिवसांदिवस आता बदलत चाललेलं आहे त्याच्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट हा एक कन्सेप्ट आता मोठ्या प्रमाणात याय लागलेला आहे तर मला असं वाटतं ह्याचा सर्वांनीच विचार करण्याची आवश्यकता आहे आणि त्याहीपेक्षा तो एक आनंदाचा क्षण असतो तो एक कौटुंबिक क्षण असतो दोन परिवाराचा मिलन ह्याचाच कार्यक्रम असतो तर त्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहण्याची आवश्यकता आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काही बदल होण्याची गरज आहे असं मला वाटतं प्रयत्न मला असं वाटतं शेवटी राजकारणामध्ये मतभेद असतात पण मनभेद नसतात साजिकच आहे काही गोष्टी मतभेदामुळं विभागल्या जातात पण जर त्यांची मन एकत्र असतील तर मनभेद हा कधीच नसतो राजकारणामध्ये आणि मला असं वाटतं तर कुणी एकत्र येत असेल तर त्याचं स्वागत करू शकतो एकत्र आले आणि स्थानिक मला असं वाटतं त्यांना एकत्र येऊ द्या एकत्र येतील हा एक त्यांचा प्रश्न आहे पण एकत्र एकत्र यावा असं आम्हाला वाटतं एकत्र आल्यानंतर परत काय भाग आहे आता एकत्र आल्यानंतर पुढचा भाग येतो मला काय वाटतं सर मार्गदर्शन घेतलं काय वाटतं तुम्हाला वाटतं एकत्र यावं मला असं वाटतं की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं त्याचबरोबर दोन्ही पवार कुटुंबियांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन जे काही मतभेद असतील ते दूर करून महाराष्ट्राच्या हिताकरता काम करावं असं माझं एकत्र आले तर काही अडचणी होईल ना अडचणी अडचणीपेक्षा सुद्धा व्यक्तिगत अडचणीपेक्षा राज्य महत्वाचं आहे आज राज्य जर पुढे न्यायचं असेल आपल्याला तर असे वैचारिक मतभेद जर मिटत असतील तर ते राज्याच्या हिताचे आहेत प्रत्येक वेळेस राजकारण बघून नाही चालत राज्याचं हित बघणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने मी स्वागतच करतो